रिळेमध्ये बिबट्याचा शेळीवर हल्ला, ग्रामस्थांच्यात भीतीचं वातावरण, तक्रारदार आणि नागरिक शेळीला घेऊन स्थानिक नागरिक शिराळा वनविभागाच्या दारात. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील रिळे येथील तानाजी महादेव पाटील यांच्या शेळीवर रात्री बिबट्यानं हल्ला करून शेळीस ठार केलं. शेळीला ठार करून सुद्धा बिबट्या माणसावर हल्ला करीत असल्याचं शेतकरी तानाजी पाटील यांनी सांगितलं. शिराळा तालुक्यात वन्य प्राण्यांचा फार मोठा त्रास होत असल्याने संतप्त नागरिकांनी मेलेल्या शेळीला घेऊन वनविभागाच्या दारात तळ ठोकला. यामुळे वनविभागाची तारांबळ उडाली. वनविभागाचा निषेध व्यक्त करीत वनविभाग वारंवार दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला आहे.
मी रिळेगावचा सरपंच बाजीराव पांडुरंग सपकाळ. आमच्या इथं वारंवार बिबट्याच्या हल्ल्यात आमच्या शेळ्या ठार होत्यात आहे. तर का रानडुकराचा एवढा प्रादुर्भाव आहे की वन विभाग आमच्याकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. कारण का आमचे आठ दिवसाला चार दिवसाला एक तर शेळी मारली जाते.
तात्पुरत्या स्वरूपाचं
तसेच रानडुकराचा रो डेली डेली आम्हाला त्याचा त्रास होतोय की रोज आम्हाला एक दहा गुंठ तरी रान डेली ऊस मोडला जातोय, खाला जातोय, एवढा नुकसान केलं जातं. शेतकऱ्याच्या पुढं असा अवस्था आहे की आता आम्हाला ह्यांच्या पुढे येऊन बसण्यापुढं काही नाही, तर आमचं पुनर्वसन करा, नाहीतर आमची शेती तुम्ही भाड्याने घ्या आणि आम्हाला त्याचा मोबदला द्या, आम्ही कुठं तरी व्यवसाय तर बाहेर करता जाता येईल.
आमचं पुनर्वसन करा सर.
नाहीतर आम्ही या, या पवित्र्यात आहे की आज आम्ही आंदोलन केले तसं आम्ही येऊन इथं येऊन बसणार आहे आणि आमचा निर्णय लागत नाही तो आम्ही बायका पोरं सकट सारं गाव घेऊन येऊन इथं आम्ही येऊन वन विभागाच्या कार्यालयात येऊन बसणार आहे.
राव पांडुरंग सपकाळ, गाव रिळे, आज तालुका शिराळा, जिल्हा SANGLI.
तालुका शिराळा.
आज रिळे गावामध्ये पहाटे रात्री साडेबारा वाजता तानाजी महादेव पाटील यांची शेळी घरात असताना स्वतः म्हणजे घरात असताना बिबट्याने शेळीवर हल्ला केला. स्वतः मालक तिथे गेला असताना बिबट्यानं शेळी सोडून मालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मालक कसा तरी बचावला आणि शेवटी बिबट्या शेळीला घेऊन गेला. शेळी कमीत कमी तीस हजार रुपये किमतीची असून त्या शेळीचा मोबदला सरासरी वन विभाग त्यांना पंधरा किंवा अठरा हजार रुपये देईल. हा एक शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळत नाही वन विभागाकडनं. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये सध्या ऊसाचं सुद्धा डेली हररोज रोजचं रोज ती कमीत कमी एक दीडशे ते शंभर टनाच्या आसपास नुकसान डुकरं करतात. त्या रानामध्ये आमचा शेतकरी गुंठ्याला दीड टनाचा अवरेज पडतो. मग दीड टनाच्या हिशेबाप्रमाणे पाच हजार रुपये गुंठ्याला म्हणजे ऊसाला दर मिळतो शेतकऱ्याला. त्याच गुंठ्याला वन विभाग खातं आठशे रुपये गुंठा ह्या हिशेबात त्यांना मोबदला देतोय. त्यामुळं शेतकऱ्याला फार मोठं म्हणजे नुकसान शेतकऱ्याचं होतंय. हे आम्हाला योग्य पर्यायानं किंवा योग्य मार्गानं वन विभागानं नुकसान भरपाई द्यावी, एवढंच आम्हाला असं वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.